पिंपळनेर रोड रोमिओ प्रकरण शहरात कॉलेज तरुणींची छेड काढणाऱ्या रोड रोमियोंना परराज्यातून अटक करण्यात पिंपळनेर पोलिसांना मोठं यश आलं आहे. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. शहरातील शाळा व महाविद्यालय परिसरात मुलींना त्रास देण्याच्या वाढत्या घटनांमुळे भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. दिनांक पंधरा व सोळा डिसेंबर रोजी कॉलेज व बस स्थानक परिसरात तरुणींची छेड काढल्याच्या दोन घटनांप्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्यातील आरोपी फरार झाले होते. वरिष्ठांच्या आदेशानुसार पिंपळनेर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक पुराव्यांच्या आधारे नंदुरबार, धुळे आणि गुजरातमधील बडोदा येथून आरोपींना ताब्यात घेतलं आहे. बडोदा येथील एका लॉजमध्ये लपून बसलेल्या आरोपींनाही अटक करून त्यांना पिंपळनेर पोलीस ठाण्यात जेरबंद करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पिंपळनेर पोलिसांच्या तत्परतेमुळे शहरातील मुलींच्या सुरक्षेबाबत दिलासा मिळाला आहे. अशाच विश्वासार्ह व ताज्या बातम्यांसाठी सिल्लोड एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. महावितरण कंपनीकडून थकीत वीज बिल वसुलीसाठी सिल्लोड तालुक्यात जोरदार मोहीम राबवली जात असून या मोहिमेला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे.
Kadir R Patel, Maharashtra bureau chief. Sillod तालुक्यातील चारनेर गावासह आमठाणा महावितरण कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सुमारे सतरा ते अठरा गावांमध्ये थकीत वीज बिल असलेल्या ग्राहकांकडून थेट गावागावात जाऊन वसुली करण्यात येत आहे. महावितरणचे कर्मचारी जागेवरच बिलाचे रक्कम स्वीकारून अधिकृत पावती देताना दिसत असून ही मोहीम अत्यंत पारदर्शक पद्धतीनं सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. महावितरण कंपनीचे कर्मचारी रिजवान पठाण यांनी सांगितलंय, कोणताही ग्राहक थकबाकीदार राहू नये आणि वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी ही मोहीम राबवली जाते. या मोहिमेत जाधव यांच्यासह महावितरणचे कर्मचारी योग्य पद्धतीनं काम करत असून ग्राहकांची गैरसोय होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली जाते आहे. दरम्यान वसुली मोहिमेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून ग्राहकांनी आपली नाराजीही व्यक्त केली आहे. जशी वसुली मोहीम कडकपणे राबवली जाते तशी वीज वीज पुरवठा सेवा देखील सुरळीत मिळावी. चार ते पाच तास वीज गायब राहते, यामध्ये सुधारणा व्हावी अशी अपेक्षा नागरिक जनार्दन यांनी व्यक्त केली आहे.
अरे अरे अरे, पैसे बहुत पैसे यार आदमी उधर चलो.
जाधव साहब, इसमें कुछ है क्या? कब तक है वसूली तुम्हारी?
वसूली हमको क्या हर महीने को टारगेट देता देना पड़ता है, हर महीने को टारगेट रहता है महावितरण का.
हर महीने को टारगेट क्या ये लास्ट साल का महीना है करके
हा.
नहीं, ऐसा कुछ नहीं, मार्च का जो टारगेट रहता है ना वो हम पूरा करते हैं.
ऐसा क्या? तो गांव में कितने टक्के होगी वसूली?
अभी वो नहीं, हमारा एक तारीख को निकाल लगता है. एक तारीख को हमारा टारगेट समझता है कि हमने कितने टक्के वसूली करे, डिवीजन की हमने डिमांड कितनी लाई, क्या लाए.
एक तारीख को. अच्छा अच्छा. इसमें कुछ सहूलत है क्या कस्टमर को?
कस्टमर को अगर रेगुलर बिल भर के अगर वो महावितरण को सगारे करेंगे तो बहुत अच्छी बात है.
बावीसशे तीस आणि चाळीस घेतले तुम्ही तर. हो.
ऐसा क्या?
घरों घर को उनको आदत लगेगी बिल को भाई हमारा.
जैसा अब शासन ने ग्राम पंचायत के वास्ते पचास टक्के सहूलत दी घरपट्टी की, तो इसमें दे सकते क्या आप कुछ?
दहा तारखेच्या दहा तारखेच्या जर आधी भरलं तर बावीसशे.
नहीं, इसमें वैसे सहूलत नहीं रहती साहब, जितना वो यूज़ करेंगे कंज्यूमर तो उनको बिल आने वाला है.
नहीं. हम्म,
अब आगे शासन क्या निर्णय लेगा वो महाराष्ट्र शासन का हम नहीं बोल सकते.
अच्छा, चलो.
बुलढाणा नगर परिषदेत आदर्श आचारसंहिता काळात गंभीर गैरप्रकार सुरू असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी झालेल्या विकास कामांची बिलं बॅक डेटमध्ये काढली जात असल्याचा आरोप करत काँग्रेसनं प्रशासनाकडे तक्रार केली आहे. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, नगर विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त पेंटे आणि बुलढाणा नगर परिषदेच्या प्रभारी मुख्याधिकारी जयश्री काटकर यांना निवेदन दिलं आहे. या निवेदनात माजी मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्यामार्फत कंत्राटदारांना मागील दिनांकांना देयके दिली जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. काँग्रेसकडून विकास कामाची एमबी ताब्यात घेणे, बँक स्टेटमेंट तपासणे आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत कोणतीही बिलं अदा करू नयेत अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणावर आता प्रशासन काय भूमिका घेते आणि मुख्याधिकारी गणेश पांडे आपली बाजू कशी मांडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अधिक तपासानंतरच सत्य समोर येणार आहे.
आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी आम्ही ना जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमची अशी विनंती आहे कलेक्टर साहेबांना की आचारसंहिता लागू असल्यामुळे आमच्याकडे अशी माहिती आहे की बुलढाणा नगर परिषद येथे काही कंत्राटदारांना बॅकडेटमध्ये काही विकास कामाच्या नावाने चेक देण्यात येत आहे, ते ताबडतोब थांबण्यात यावे. कारण आता निवडणूक झाली, जे नवीन बॉडी येणार आहे त्यांच्या माध्यमातून जे अध्यक्ष निवडून येतील त्यांच्या माध्यमातून हे चेक देण्यात यावे. कारण काही कामं झाले, काही झाले नाही आणि याच्यात खूप भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून आम्ही ना जिल्हाधिकाऱ्यांना यांना निवेदन दिलेलं आहे की ते सध्या कोणतेही चेक देण्यात येऊ नाही अशी आमची विनंती आहे.
आज अ, काँग्रेसकडून अ, माननीय जिल्हाधिकारी, माननीय सहाय्यक आयुक्त नगरविकास आणि माननीय मुख्याधिकारी प्रभारी जे बुलढाणा आहे त्यांना एक निवेदन सादर करण्यात आलं आहे. सध्या आदर्श आचारसंहिता सुरू आहे आणि एकवीस डिसेंबर रोजी अ, मतमोजणी होणार आहे. मतमोजणीनंतरच अ, सगळे निकाल बाहेर येणार आहे. बुलढाणा नगर परिषदेवर अ, बॉडी येणार आहे, नगर अध्यक्ष येणार आहे, नगरसेवकांची टीम येणार आहे. या अगोदर काही जे ए, कंत्राटदार आहे त्यांना बॅकडेटमध्ये अ, जे बिलं आहे, जे देयक आहे ते देण्यात येत आहे अशी आम्हाला विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. याची माहिती घेण्यासाठी आम्ही जेव्हा अ, नगरपालिकेच्या जो अ, अकाउंट सेक्शन आहे तिथे गेलो तर आम्हाला मोठ्या प्रमाणात तिथे अ, कंत्राटदार दिसले. यासाठी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या अधिकाऱ्यांना अशी विनंती केली की मतमोजणीच्या नंतर हे जे अ, कंत्राटदार आहे त्यांचे देयके अदा करण्यात यावे अ, आणि बॅकडेटमध्ये असे कोणतेही बिले काढण्यात येऊ नये आणि अ, जिल्हाधिकारी महोदयांनी जे विकास कामं झालेले आहे त्यांची एम बी आपल्या ताब्यात घ्यावी आणि जे अ, विकास कामं झालेले आहे त्याचे बँक स्टेटमेंट देखील ताब्यात घ्यावे आणि अ, सूचना करावे नगर परिषदाला की अशा कोणत्याही प्रकारची अ, जे बिलं आहे ते देयके काढण्यात येऊ नये.